नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh तुमचं स्वागत. मित्रांनो, आता बऱ्यापैकी दुपार झाली, आता वाजले जवळपास पावणे तीन आणि मी आ आपल्या फील्डमधला काम संपून घराकडे जायसाठी निघालो होतो. निघताना रस्त्यामध्ये एक शेतकरी आपल्या शेतामध्ये दिसलंय, ते हे काका आहेत, शेतामध्ये होते आणि यात यांनी काय करत होते, भुट्टा भाजत होते.
कोई सेंस है इस बात की?
तर भुट्टा भाजत असताना आम्ही इथं थांबलो. थांबल्यानंतर थोडीशी खायची इच्छा झाली भुट्टा, तर आम्ही इथं आलो. आल्यानंतर काकाचं मन खूप मोठं आहे, त्यांनी आम्हाला येता क्षणी आम्ही सांगितलं की आम्हाला भुट्टा खायचा आहे आणि आम्ही थांबलो. त्यांनी बोलले येता क्षणी की ठीक आहे, बिंदास्त खाणं. आणि अशा पद्धतीने हे शेतातलं जीवन असते. इथं मी खाटेवरती बसलोय, हे दिसताय हे खाट आणि आम्ही इथं बसलोय, हे बघताय. बाकी हे मंडळी आहेत, हे काकाच्या बहिणीचे मुलं आहेत, म्हणजे त्यांचे भाषे, बरोबर ना? काय नाव काय तुझं?
हिंदी हिंदीमध्ये हिंदीमध्ये
हितांश नाम और उसका नाम क्या है? पंकज. तर हे बेसिकली आहेत छत्तीसगडवरून, छत्तीसगडमध्ये राहतात, कारण इथून छत्तीसगडची जी बॉर्डर आहे ते लागून आहे, त्यामुळे तिकडून राहतात ते.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि इथं भाषा गोंडी बोलल्या जाते. हे आम्ही खातायत आता भुट्टा, हा बघताय भाजलेला, हे काकांनी भाजून दिला आम्हाला.
गरम आहे.
अर गरम लागला. तर हे भुट्टा भाजतात, खूप गरम लागला तो, चटका बसला हाताला. तर या तुम्ही पण खायला, येताना चार दिवसा पहिले सांगा, नाही तर डायरेक्ट याल. तर हे मावशी आजी आहे, तिथं सगळेजण काम करतायत आणि पाठीमागं आहे कुर्ता, ज्या कधी तुम्ही आयुष्यातही पाहिले नसाल. तर कुर्ताचा उसळ बनवल्या जाते, त्याचा बेसन बनवल्या जाते आणि त्यासोबतच त्याचा जेवणामध्ये त्याची भाजी म्हणून खाल्ल्या जाते. काय बरोबर आहे की नाही काका?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तर कुर्तापासून खूप सारे फायदे होतात. ज्यांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना किडनी स्टोन मोठा जटिल आहे, तर त्यांना कुर्ता ह्या नक्कीच खायला पाहिजेत, त्याच्यापासून खूप चांगला फायदा होते. कुर्ता खाल्ल्यामुळे त्याचा जो किडनी स्टोन आहे बऱ्यापैकी तुटण्यासाठी आणि गळून पडण्यासाठी एकदम सोपा आणि जबरदस्त हा एक उपाय आहे. तर असो तो एक उपायाचा भाग, परंतु हा शेतीवरचं हे जीवन आहे, सगळीकडे कामं लागलेत. आजी तुम्ही काय करताय? हे यांनी करतायत ह्या सिल्का, बरोबर आहे ना? पात्राडी बनवासाठी, पात्राडी बनवासाठी ह्या सिल्का करतायत. तर मी इथं यांच्याकडे बसलाय, आजी हसताय, यांनी सिल्का करतायत ह्या पात्राडी बनवासाठी. आणि पात्राडीतलं जेवण ना जबरदस्त लागतंय, तुम्हाला नाही भेटणार, आम्हीच खाऊ शकतो ते फक्त.
बात तो सही है। <laughs>
हा, तर आणि हे कुर्ता छिलतायत, हे बघताय.
ह्या कुर्ता आहेत, दिसल्या का तुम्हाला? हा, ह्या कुर्ता आहेत. ह्या कुर्ता खाण्यासाठी एकदम मस्त वाटतात. अगोदर आहे ना, ज्यावेळेस आपल्याकडं दुष्काळ पडला जायचा त्यावेळेस ह्या कुर्ताच उकडून खाऊन आपलं जीवन काढणारी ही जी आजची म्हातारी पिढी आहे ती कुर्ताच खाऊन जगलेली पिढी आहे. तर ह्या कुर्ता खूप साऱ्या लोकांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र घ बदल जो आहे किंवा खूप महत्त्वाचा रोल त्यांनी निभावला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही शेतावरती गेल्यानंतर कशी मजा करताय आणि कसे राहताय तुम्ही शेतावरती, तुमचं शेत कसं आहे हे नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि काका नमस्कार.
नमस्कार.
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करून लाईक करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.